राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब खरंच बुद्धिमान आहेत, खूप बुद्धिमान आहेत. त्यांच्या बुद्धीचा अंदाज सर्वसामान्य माणसाला लागत नाही. ते काय करतील, कशा पद्धतीनं काम करतील, कशा पद्धतीनं लावालाव्या करतील, कशा पद्धतीनं कोणाचा काटा काढतील, कशा पद्धतीनं कोण परस्पर संपला जाईल, कशा पद्धतीनं कुठल्या भागांमध्ये वाद निर्माण होतील, यासाठीची जी ते खेळी करतात ना, हे अत्यंत वरिष्ठ पातळीवरची किंवा उच्च स्तरावरची ते खेळी असते. सामान्य माणसाच्या किंवा आजूबाजूच्या शेजाऱ्याच्या किंवा जवळ बसलेल्या लोकांच्या सुद्धा ते लक्षात येणार नाही. अशा पद्धतीचे डावपेच, अशा पद्धतीची राजनीती devendrafadnavis साहेब करतात. आणि खरे म्हणजे राजनीतीमधला एक अत्यंत चाणाक्ष मनुष्य, ज्या माणसाच्या चाणाक्षपणाला सॅल्यूट करावा इतकं प्रचंड ज्ञान त्यांनी संपादन केलेलं आहे. परंतु दुर्दैव असं आहे, महाराष्ट्राचं दुर्दैव असं आहे, तुम्हा आम्हा सर्वांचं दुर्दैव असं आहे की devendrafadnavis साहेब आपलं हे जे ज्ञान आहे, आपली ही जी बुद्धी आहे, आपली ही जी विद्वत्ता आहे, ही विद्वत्ता राज्याच्या विकासासाठी, जनतेच्या विकासासाठी, सर्वसामान्यांच्या कल्याणासाठी न वापरता महाराष्ट्राला एकमेकामध्ये भांडायला लावून, राजकीय पक्षांमध्ये वाद निर्माण करून, अंतर्गत कलह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निर्माण करून स्वतः सत्तेवर विराजमान होऊन सत्तेचं राजकारण करण्यामध्ये ती आपली बुद्धी खर्च करतात, याची कीव येते. असंच एक प्रकरण गेल्या 2 दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये घडलंय, त्या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण जर आपलं हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तुमच्या आशीर्वादाची रिंगणला नितांत आवश्यकता आहे. मी बोलत होतो 2 दिवसापूर्वी devendrafadnavis यांनी 2-4 दिवसापूर्वी एक अत्यंत महत्त्वाचं किंवा राज्याच्या राजकारणामध्ये खळबळ निर्माण होईल असे एक काम केलेलं आहे. त्यांच्या दृष्टीने ते खूप छोटं काम आहे, परंतु आपल्या सर्वांच्या दृष्टीने ते अत्यंत मोठं आहे. ते काम म्हणजे sureshdhus जे आष्टीचे आमदार आहेत, गेली 2 महिने सातत्याने dhananjaymunde यांच्या जी तोडधाड आहेत त्याच्या विरोधामध्ये बीडमध्ये लढत आहेत. ते sureshdhus अचानकपणे धनंजय मुंडेंच्या भेटीला जातात किंवा भारतीय जनता पार्टीचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत बावनकुळे साहेब, त्यांच्या निवासस्थानी dhananjaymunde, त्याच्यानंतर आपले हे सुरेश धस हे भोजन करतात. हा सगळा प्रकार उघड पडल्यानंतर महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर सुरेश धस यांच्यावर टीका होते की सुरेश धस यांनी santoshdeshamukh परिवाराच्या भावनांची गद्दारी केलेली आहे आणि सुरेश धस माणूस हा सुद्धा गद्दार निघालेला आहे. यापुढे चळवळीमध्ये या माणसावर लक्ष ठेवण्याची किंवा या माणसाला समर्थन देण्याची आवश्यकता नाही, अशा प्रकारची भूमिका सुरेश धस यांच्याविषयी बीडकर जनतेची झालेली आहे. बघा, आपण जरा या प्रकाराकडे आपण जेव्हा शांतपणानं पाहतो की सुरेश धस गेली 2 महिने सातत्याने आका का बोका, आकाचा आका, 75 कोटीचा भ्रष्टाचार, 350 कोटीचा भ्रष्टाचार, DPDCचे पैसे लुटले, 150, 107, 108 खून झाले, यांची खूप दादागिरी वाढली. मग ते वाळूची प्रकरणं काय, ती राखेची प्रकरणं काय, कितीतरी असे प्रकरणावर ते सातत्याने बोलत राहिले आणि एक असं वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं की dhananjaymunde यांनी म्हणण्यापेक्षा त्यांच्या ज्या कार्यकर्त्याच्या ज्या टीमनं, जे गुंड टीम होती आता पोलिसांच्या जाळ्यात किंवा ताब्यात आहे, यांनी असं बीड जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्राची तिजोरी पूर्णपणे अशी लुटून खाण्याचं काम केलेलं आहे. हे सगळे भ्रष्ट आहेत, हे सगळे गुंड आहेत, यांची दादागिरी इतकी वाढलेली आहे की सामान्य माणसाला बीडमध्ये आपलं जीवन व्यतीत करणं कठीण झाले. अशा प्रकारचं पूर्ण वातावरण निर्माण केलं. लोकांनी त्याला पाठिंबा दिला. लोकांनी पाठिंबा दिल्याच्या पाठीमागचा हेतू असा होता की सुरेश धस जे बोलत होते ते लोकांच्या मनातलं बोलत होते. सुरेश धस ज्या प्रकरणावर बोट करत होते ते लोकांना सुद्धा ते पटत होते की बरोबर आहे, इथे भ्रष्टाचार झालाय, इथे खून झालाय, इथे मारामारी झाली आहे, इथे राखेचं प्रकरण आहे, इथली वाळू लुटली आहे, इथलं हे सगळं असं केलंय, हे लोकांनी पाहिलेलं होतं. लोकांना त्या गोष्टीची जाणीव होती. त्यामुळं लोक अगदी प्रचंड प्रमाणामध्ये सुरेश धस यांच्या पाठीशी उभं राहिले. आणि मग माध्यमांनी तर सुरेश धसनं याला डोक्यावरच घेतलं होतं, प्रचंड उचलून धरलेलं होतं की माध्यमांचे अगदी दररोज असं एकही माध्यम महाराष्ट्रातलं नसेल की जे माध्यम आपल्या स्टोरीमध्ये, बातमीमध्ये, विश्लेषणामध्ये सुरेश धस यांचा उल्लेख होत नसेल, असं एकही माध्यम नसेल. अशी प्रचंड पब्लिसिटी जेव्हा सुरेश धस यांना मिळते आणि मराठा समाजाचा एक मोठा नेता असं वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण होण्याच्या शक्यतेपर्यंत प्रकरण जातं, अशा नेमक्या वेळेला बावनकुळे साहेब सुरेश धसांना जेवायला बोलवतात आणि मग त्याच ठिकाणी सुरेश धस बसल्यानंतर धनंजय मुंडे यांची आगमन होतं. कसं आगमन होतं? किंवा सुरेश धस यांना बावनकुळे साहेबांनी जेवायला बोलवलं होतं तेव्हा हे सांगितलं नव्हतं का की धनंजय मुंडे येणार आहेत? सांगितलं होतं का नव्हतं सांगितलं? आणि सांगितलं नव्हतं तर सुरेश धस जाहीरपणे असं का म्हणत नाहीत की मला फसवून जेवायला बोलवलेलं आहे, मला कसल्याच पद्धतीची कल्पना दिलेली आहे, आमच्या प्रदेशाध्यक्षांनी मला फसवलं, असं का म्हणत नाहीत ते? फक्त ते मला माहीत येणार होते हे माहीत नव्हतं, एवढ्यावर प्रश्न मिळत नाही की बावनकुळेंनी सुरेश धसांना हे सांगितलं होतं का नाही की आज आपण तिघं बसणार आहोत, धनंजय मुंडे, तुम्ही आणि मी बसणार आहोत, असं सांगितलं होतं का नव्हतं? का उगाच साधं जेवायला बोलवलं असे शेतकरी एकमेकाला बांधावरून हाक मारतात आणि ये जेव म्हणतात, असं जेवण होतं का ते? त्या जेवणाच्या पाठीमागे राजनीती होती, त्या जेवणाच्या पाठीमागे प्लॅनिंग होती, त्या जेवणाच्या पाठीमागं सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्यात समेट घडवण्याचं काम बावनकुळे यांच्यावर सोपवलेलं होतं. आणि बावनकुळे यांच्यावर ही जबाबदारी सोपवणारे बावनकुळेचे जे आका आहेत ते महाराष्ट्राचे चालाक्ष किंवा विद्वान मुख्यमंत्री devendrafadnavis हे आहेत, याची चर्चा आता सुरू झालेली आहे. देवेंद्र फडणवीसांच्या आदेशाशिवाय बावनकुळेंचं पानही हलत नाही किंवा बावनकुळे यांच्यामध्ये ही हिंमत नाही, भले ते प्रदेशाध्यक्ष असतील, की देवेंद्र फडणवीसांनी सांगितल्याशिवाय एखादं काम ते कधीच करू शकत नाहीत. आणि म्हणूनच बावनकुळेंना प्रदेशाध्यक्ष पदावर ठेवण्याची बावनकुळेची जर गुणवत्ता काय असेल तर ते देवेंद्र फडणवीसांच्या आदेशाशिवाय पान हलवत नाहीत, ही त्यांची गुणवत्ता आहे. आणि मग एवढी मोठी घटना राज्यामध्ये सुरू आहे, एवढा मोठा महाराष्ट्रामध्ये हा इश्यू मोठा होऊन बसलेला आहे. धनंजय मुंडेंचा राजीनामा संपूर्ण महाराष्ट्र बघताय, सुरेश धस एवढ्या प्रचंड ताकदीनं त्यांच्या विरोधामध्ये लढतायत आणि अशा वेळेला या दोघांना बावनकुळे साहेब जेवायला घेऊन बसतायत. काय हेतू होता बावनकुळे साहेबांचा या दोघांना जेवायला घेऊन बसण्याचा? ठीक आहे, मी अजून मानलं असतं एक गोष्ट की धनंजय मुंडे हे भाजपाचे असते तर मी समजू शकलो असतो की पक्षाध्यक्षाची जबाबदारी आहे, आपल्या पक्षामध्ये अंतर्गत वाद नको, त्यामुळे ते एकत्र घेऊन बसले. पण धनंजय मुंडे हे भारतीय जनता पार्टीचे नव्हते, ते राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. बावनकुळेंना धनंजय मुंडेंचं अचानक एवढं प्रेम कसं काय आलं आणि बावनकुळेची अशी इच्छा का झाली की धनंजय मुंडे यांच्यावरचा हा जो दररोज होत असलेला प्रहार आहे किंवा त्यांची प्रकरणं जी बाहेर येत आहेत ही थांबली पाहिजेत, असं बावनकुळेंना का वाटलं? बावनकुळेला वाटलं म्हणजे भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्राचं असं का वाटलं? महाराष्ट्राची भारतीय जनता पार्टी सुद्धा त्यामध्ये आता तितकीच दोषी समजली जाईल. बावनकुळे हे प्रदेशाध्यक्ष आहेत, म्हणजेच हे भारतीय जनता पार्टीचे प्रमुख आहेत आणि महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीने बीडच्या प्रकरणामध्ये sureshdhus आणि dhananjaymunde यांच्यात समेट घडवून santoshdeshamukh खून प्रकरणाचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि केवळ धस आता भेटले म्हणून ते गुन्हेगार जरूर आहेत, पण तितकंच गुन्हेगार बावनकुळे आणि भारतीय जनता पार्टी सुद्धा आहे. आणि बावनकुळे आणि भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे जे आका आहेत devendrafadnavis साहेब, हे सुद्धा या प्रकरणामध्ये त्यांच्या आदेशाशिवाय किंवा त्यांनी इशारा केल्याशिवाय अशा पद्धतीचं काम महाराष्ट्रामध्ये घडू शकत नाही. आणि म्हणून आता महाराष्ट्राच्या वतीनं खरं म्हणजे devendrafadnavis साहेबाला सांगायला पाहिजे की एकीकडे आपण अनेक चौकशा नेमता, चौकशी आयोग नेमता, CIDची चौकशी लावता, पोलिसांची चौकशी लावता, न्यायिक चौकशी लावता, न्यायिक आयोग बसवता, आणि दुसरीकडं dhananjaymunde यांच्या विरोधामध्ये उठलेलं वादळ शमवण्याचा आपण प्रयत्न का करताय? आपल्या पोटात नेमकं आहे काय? म्हणजे धनंजय जे देशमुख आहेत, तसा यांचे बंधू संतोष देशमुखचे, हे सातत्याने या प्रकरणामध्ये काहीतरी वेगळं शिजतंय किंवा या प्रकरणाचा तपास व्यवस्थित होत नाही अशी शंका व्यक्त करत आहेत. आणि ती शंका दिवसेंदिवस खरं ठरत चाललेली आहे. लोकांना सुरुवातीच्या काळामध्ये वाटलं होतं की devendrafadnavis साहेबांनी, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, राज्याच्या गृहमंत्र्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घातलेलं आहे आणि हे प्रकरण तडीस नेल्याशिवाय ते थांबणार नाही. परंतु आज मात्र जेव्हा जेवणावळी सुरू झालेल्या आहेत भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश अध्यक्षाच्या घरामध्ये, या जेवणावळीमुळे महाराष्ट्रातल्या जनतेला आता या शासनावर, या शासनाच्या कार्यपद्धतीवर विश्वास राहिलेला नाही. आता बाकीचा तो जो कोणी एक आरोपी पकडायचा राहिलेला आहे तो अजून सापडलेला नाही, तो सापडेल का नाही याविषयी आता लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे. वाल्मिक कराडला शिक्षा होईल का नाही याविषयी लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण झाली आहे. किंवा बीडचं प्रकरण ज्या उंचीला पोचलं होतं त्या उंचीवरून 2 दिवसामध्ये ते खाली कोसळविण्याचं काम ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये केलं गेलं, देवेंद्र फडणवीसांच्या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसाच्या पक्षाच्या अध्यक्षाच्याकडून म्हणजेच त्यांच्याकडून, त्यामुळे या प्रकरणामध्ये न्याय सुद्धा मिळेल का नाही अशी शंका आता बीडच्या जनतेला, परळीच्या जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेला वाटते आहे. म्हणून एखादा माणूस विद्वान असतो तर त्या विद्वानाच्या विद्वत्तेचा उपयोग जर विधायक कामासाठी नाही झाला, विध्वंसक कामासाठी जर तो खर्च झाला तर त्याच्या विद्वत्तेला, त्याच्या ज्ञानाला खरंच काही किंमत नसते. देवेंद्र फडणवीस हे विद्वान आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तर आहेतच आहेत, तिसऱ्यांदा झालेत, परंतु महाराष्ट्र त्यांच्याकडे भविष्यातला पंतप्रधान म्हणून पाहतोय. भविष्यामध्ये असं घडू शकतं. मग पंतप्रधान पदाच्या दिशेनं वाटचाल करणारे हे जे राजकीय धुरंधर नेते आहेत, त्यांनी त्यांच्या विद्वत्तेचा जो उपयोग आहे हा विध्वंसासाठी वापरू नये, तो विधायक कामासाठी वापरावा. आज तरी santoshdeshamukh हत्या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीसांनी घेतलेली भूमिका ही संशयास्पद वाटते. धनंजय मुंडेंचा राजीनामा न घेणं हे संशयास्पद वाटतं. जेवणावळी आयोजित करून त्यांच्या विरोधात असलेलं वातावरण कमी करण्याचा प्रयत्न करणं हे सुद्धा संशयास्पद असू शकतं. म्हणून या प्रकरणामध्ये केवळ सुरेश धस एकटा दोषी नाहीये, तर बावनकुळे हेही दोषी आहेत आणि बावनकुळे यांच्याबरोबर या राज्याचे प्रमुख devendrafadnavis सुद्धा या प्रकरणामध्ये दोषी असलेच पाहिजेत, कारण त्यांच्या आदेशाशिवाय बावनकुळे महाराष्ट्रात काहीच करू शकत नाहीत. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.